ए जी.
ओ जी.
काय केली भाजी?
उडदाची डाळ. खासान तर खा, नाहीतर उपाशी रा. तर आज एक नंबर मस्त मेनू बनेल आहे. उडदाची डाळ केली आज मस्त, आहे ना? आहे की नाही मग?
पहा साहेब आता. नमस्कार यूट्यूब मंडळी.
नमस्कार. <laughs>
आज बनवली उडदाची डाळ.
हा, तर चला, मस्त उडदाची डाळ बनवली एक नंबर. कारण आपले सबस्क्रायबर म्हणतात की ताई, रोज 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 चिकन.
लाल मिरचीत केली की हिरव्या मिरचीत केली?
हे हिरव्या मिरच्यातच आहेत, पण हे हिरव्या मिरच्या आहेत की नाही, लय पानचट होत्या.
पानचट म्हणजे?
<laughs> पानचटमध्ये ते दिसायला आहे की नाही, अशा चांगल्या नव्हत्या ते.
अच्छा. म्हणून लाल मिरची टाकली?
नाही नाही, लाल मिरची नाही, हे हिरव्याच आहेत ना, पण याच्यात हे पता नाही याला का कलर का असा आला.
आणखी काय काय आहे?
मस्त खीर आहे. हे पा, पहिले उडदाची डाळ देतो ना. हे पा, कोणी बी नॉनव्हेज खात नसेल तर मस्त उडदाच्या डाळी खात जा.
कमी दे, थोडी कमी दे.
कमी देऊ का?
हा.
उडदाची डाळ खा.
हे काय यातलं पिवळं पिवळं?
हे तूप आहे ना वा.
अच्छा, टाक.
ह्याच्यात जास्त पिवळं दिसू राहिलं.
हा, टाक टाक, थोडं शिल्लक टाक.
हा, तर हे पा, मस्त उडदाची डाळ आणि त्याच्यावर मस्त बस करू का?
हा, बस कर, बस कर. हा.
त्याच्यावर मस्त तुपाचा, गावरान तुपाचा मस्त तडका, एक नंबर दाल मखनी बनून जाते. उडदाची डाळ करायची आणि त्याच्यावर घ्यायचं तूप, एक नंबर बिलकुल दाल मखनी बनून जाते, है ना मग?
हा, त्याला दाल मखनीच म्हणतात का?
दाल मखनी आहे ना.
हा.
तर एक नंबर लागते. आणि हे काली दाल आहे ना.
काली दाल.
आणि हे बनवलं ऑमलेट, कारण तसं तर काही जेवण जात नाही बा आम्हाला.
ते बारक्याला दिलंय, मोठं बारक्याला.
हा, त्याला बी देतो.
त्याला आवडते.
हा, तर तसं तर काही जेवण जात नाही आपल्याला, तर हे काही ना काही नाही, खीर बी बनवली आहे पा, खीर बी बनवली, एक नंबर खीर बनवली मस्त. कारण खीर मा लेकराला लय आवडते, रोज जर बनवली तर कमीच आहे लेकराला खीर, आहे ना. तर मी दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी समजा बनवतोच.
आणि मोठा कुठे गेला?
मोठा तो तिकडे आहे.
बाबू, जेवण नाही करत का?
हा, येते. हे पा.
ये ना मग.
ये रे झांबल्या.
हे काय?
झांबल्या कुत्रा तर तिकडे मागच राहते.
गवाराची ना, गवाराची ना का? अच्छा, ते मोठ्याला आवडतात ते.
हा, मोठ्याला आवडतात ना. चला मग, आजचा मेनू असा आहे भाऊ, उडदाची डाळ.
खाशीन तर खाय, नाही तर उपाशी राय.
नाही बाई, खास लागते. <laughs> उडदाची डाळ खास लागते ना, चांगली असते ना सेहतसाठी उडदाची डाळ.
तर चला मग मंडळी.
खीर.
आता आलो ड्युटीहून थकून भागून, जेवण करतो, झोपतो आता चुपचाप.
<laughs> येता येताच लावलं मी मेजर साहेबाला, चला करा शूट. <laughs> तर चला या मित्रांनो मग जेवण करायसाठी आमच्या घरी. चला या, मस्त हे पा, एक नंबर दाल मखनी, पोळी, ऑमलेट, गवाराच्या शेंगा.
चला ठीक आहे. हा. चला मंडळी, मग या जेवण करायले.
या या, खरंच या.
तुम्ही या, मस्त जेवण करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा, कारण तुम्ही कमेंट केली ना लय बरं वाटते आम्हाला, आहे की नाही बरं मेजर साहेब?
हो.
आणि चांगल्या चांगल्या कमेंट करता, लय भारी वाटते. कमेंट करा. आणि नवीन जर असाल तुम्ही माझ्या चॅनलवरती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत जय हिंद म्हणा ना.
जय भारत, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.